आज माळाकोळी गावामध्ये मी रमाई चित्रपटाच्या संदर्भात मीटिंग झाली आणि मीटिंगला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. जास्तीत जास्त महिला उपस्थित होत्या आणि सगळ्या महिलांना जेव्हा रमाई याविषयी मी माहिती सांगितली तर सगळ्यांची इच्छा आहे की रमाई जयंती निमित्त 1 फेब्रुवारीला मी रमाई चित्रपट माळाकोळी गावामध्ये दाखवण्यात येणार आहे. तालुका लोहा आणि जिल्हा नांदेड या ठिकाणी संध्याकाळी ठीक 7 वाजता मी रमाई चित्रपटाचे आयोजन केलेले आहे. तर जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहा. आजूबाजूला काही खेडेपाडे असतील, तेथील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहा. कारण आजचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे ते संपूर्ण गावाच्या वतीनं आयोजन केलेलं आहे. आणि मी रमाई चित्रपटाचा जो आयोजक आहे तो कोणी एक व्यक्ती नसून माळाकोळी गावातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी मिळून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे ही माझ्यासाठी खूप मोठी कौतुकाची थाप आहे की माझा समाज या कार्यक्रमाचं आयोजन करतोय आणि माझ्या समाजाची कौतुकाची थाप माझी सगळ्यात मोठी ताकद आहे, हिंमत आहे. त्यामुळे आपण सगळेजण 1 फेब्रुवारीला संध्याकाळी 7 वाजता कोणतं बौद्ध विहार आहे? यशवंत बौद्ध विहाराच्या समोर आपण सगळेजण भेटणार आहोत. तर मी येत आहे तुम्हाला भेटायला, तुम्ही सुद्धा या. जय भीम, नमो बुद्धाय.